ग्रुप ग्रामपंचायत वासांबे मोहोपाडा हद्दीत बाजारपेठेतील दुकानदार, भाजी विक्रेते प्लास्टिक पिशव्यांचा वापर करत असल्याचे ग्रामपंचायत स्वच्छता कमिटीच्या लक्षात आले. यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने प्लास्टिक बंदीवर आवाहन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि स्वच्छता कमिटी सदस्यांकडून प्लास्टिक पिशवी बंदीसाठी वासांबे मोहोपाडा हद्दीत आठवडाभर प्लास्टिक पिशवी मुक्त अभियान सुरू असून दिवसाआड फेरी अभियान सुरू राहणार आहे. मोहोपाडा, नवीन पोसरी, रीस बाजारपेठेतील प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या दुकानांवर कारवाई सुरू असून ग्रामपंचायतकडून दंड आकारला जात आहे. यासाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व स्वच्छता कमिटी सदस्यांकडून प्लास्टिक पिशवी बंदीसाठी मोहोपाडा बाजारपेठ, मासळी बाजार, मोहोपाडा ते वीज वितरण कार्यालय रस्त्यालगतची दुकाने, गणेशनगर रीस ते दांडफाटा परिसरात जनजागृती केली जात आहे. दरम्यान ग्रुप ग्रामपंचायत वासांबे मोहोपाडा यांच्या वतीने मोहोपाडा व इतर बाजारपेठेतील दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते तसेच बाजारहाट करण्यासाठी आलेल्या नागरिकांना कापडी पिशव्या वाटप केल्या जात आहेत. शिवाय मोहोपाडा गावची ग्रामदैवत जत्रा उत्सवात ग्रामस्थांना प्लास्टिक पिशव्यांचा वापर पर्यावरणास हानिकारक असल्याचे सांगून कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. प्लास्टिक पिशवी बंदीसाठी ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व स्वच्छता कमिटी सदस्य परिश्रम घेत आहेत.